गायी असे तिचं सगळं परिवार. या परिवाराची काय दिवसभराची, सकाळी दूध काढायचं, गडावरती घेऊन जायचं, पुन्हा दुपारी दूध काढायचं, गडावरती घेऊन जायचं, हा सगळा यांचा नेहमीचा दिनक्रम. सासूबाईंनी गाईचं दूध काढलं आणि हिराला ती जे काही मडकी होती ती मडकी दिली आणि तीन मडकी एकावर एक घेऊन हिरा आणि तिच्या ज्या काही मैत्रिणी वाट बघत होत्या त्या मैत्रिणींकडे आली. हिरा, तिच्या मैत्रिणी या सगळ्या आता रायगडाकडे निघाल्या. वाळुसरे खिंड वरती चढून एखाद्या सराईत नेहमी माणसानं चढावं तशा पद्धतीनं एकावर एक घेऊन त्या वाळुसरे खिंड चढल्या. आणि मग आता त्या सगळ्या मंडळी मेना दरवाजा, नाणे दरवाजापर्यंत आल्या. नाणे दरवाजा जर तुम्हाला माहिती असेल तर या आता जो जुना दरवाजा आहे पूर्वीचा छोटा, जो पूर्वीची वाट होती, या नाणे दरवाजापर्यंत आल्या. मदार मोर्चा लांब बाजूला डाव्या हाताला ठेवून पुढे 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 सरकत ही सगळी या गवळणी निघाल्या. महादरवाजापर्यंत आल्या, महादरवाजा खोलला. आता ज्या दोघी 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 जणी, ज्या कोणी ब्राह्मण आळीमध्ये टाकत होता, कोणी प्रभू आळीमध्ये दूध टाकत होता, ज्याला रतीब टाकणं म्हणतो आपण, अशा वेगवेगळ्या वस्तींमध्ये या सगळ्या महिला दूध द्यायचं काम करायच्या. त्यातली हिरा जी होती ती पहिल्यांदा गेली पावसबाई यांच्याकडे, पावसबनीसांकडे गेली. आता हा पावसबनीसांचा वाडा कुठे आहे? तर तुम्ही जर रायगडावर होळीचा माळ तुमच्या नजरेसमोर आणला तर त्या होळीच्या माळासमोर आहे हुजूर बाजार. हुजूर बाजाराच्या थोडं पुढे गेलं की समोर आहे जगदीश्वराचं मंदिर. या जगदीश्वराच्या मंदिराच्या उजव्या हाताला जर तुम्ही विचार केलात तर तिथे पावसबनीसांचा वाडा होता. पण सर्वसामान्य माणसांना या हुजूर बाजाराच्या मधोमध त्या राजपथावरून जाण्याचा अधिकार नव्हता, because ती फक्त VIP लोकांसाठी होती. तिनं पाठीमागच्या रस्त्यानं ती त्या पावसबनीसांकडे गेली, तिथे दूध टाकलं. ती आली राव पंडितांकडे, रावजी पंडितांकडे दूध दिलं आणि तिथून ती पुन्हा त्याच रस्त्यानं खाली खाली पुढे पुढे चिटणीसांकडे आली. चिटणीसांकडे आली आणि तिथे आल्यानंतर तिला आठवण आली की पावसबनीसांच्या बाईंनी मला धान्याचा कोंडा घेऊन जायला सांगितला होता आणि 8 दिवस झाले तिने सांगितलेलं आणि म्हणाले अरे विसरले, आज आठवण आले तर आज घेऊन जाऊयात. आणि मग पुन्हा ती त्या पावसबनीसांच्या घराकडे निघाली. हिरा गेली, तो धान्याचा कोंडा घेतला, मडकी घेतली, ते घेऊन निघाली. सूर्यास्ताची वेळ होत आली होती, 3 सांजा होत आल्या होत्या. 3 सांजा म्हणजे पूर्व, दक्षिण आणि उत्तर या तिन्ही भागांमध्ये काळोख पडला होता. पश्चिमेला तेवढा थोडासा उजेड होता. ती आली महादरवाजापर्यंत. महादरवाजाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. महादरवाजापर्यंत पोहोचता पोहोचता जोरात तोफेचा आवाज झाला.
हिराच्या मनामध्ये धास्ती होती की मी जाईपर्यंत तोफेचा आवाज व्हायला नको. ती जाता जाता तोफेचा आवाज झाला. तोफेचा आवाज झाल्याबरोबर हिराचं अवसान गळालं. पण तरी सुद्धा असं तसं काहीतरी विचार करून, ओळख काढून पाळख काढून विचारावं आणि सांगावं, रिक्वेस्ट करावी म्हणून हिरा गेली महाद्वारापर्यंत. बंकींना सांगितलं, मला बाहेर जायचंय, जाऊ द्या ना. शिवाजी राजांचे आज्ञाधारक बंकी म्हणाले, महाद्वार लागलं, सूर्यास्तानंतर देव दानव आणि मानव कोणीही आत बाहेर येऊ जाऊ शकत नाही. हिरा, तुलाही जाता येणार नाही. हिराला कळेना, माझ्या तानुल्या बाळाच्या दुधाची वेळ झाली, बंकींना सांगावं कसं? अहो, माझ्या पोटच्या गोळ्याच्या दुधाची वेळ झाली ना, मला जाऊ द्या ना. बंकींनी सांगितलं, नाही जाता येणार. बिचारी काकुळतीला आली. बंकी म्हणाले, आम्ही तुला एक मदत करू शकतो. हिराला थोडस हायसं वाटलं. हिरा म्हणाली, सांगा ना, सांगा ना, काय करता येईल? बंकी म्हणाले, एक काम कर, आजच्या दिवस चिटणीसांकडं तिथं जाऊन आजच्या दिवस वस्ती कर, उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी जा. इथे बसलेल्या आयांनो, कोणत्या आईला राहावेल? स्तनपान करणाऱ्या कोणत्या आईला राहावेल? माझ्या बाळाला दूध पाजायची वेळ झाली आणि रात्रभर मी इथे गडावर राहावं. जीवातला जीव निघून गेला. हिराला सुचेना आता काय करावं. हिरा धापा टाकत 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 चिटणीसांच्या घरी आली. त्या चिटणीसांच्या धर्मपत्नीला सांगावं की तुम्ही चिटणीसांना सांगा, चिटणीसांनी राजांना सांगावं, म्हणजे मला बाहेर जाता येईल. ज्या वेळेला गरज आणि आई असते ना, तेव्हा आई समोर दुसऱ्या परिस्थिती सगळ्या शून्य वाटतात. तिला समोर काही काही दिसत नाही. तिनं त्या विचारलं राजसबाईला, अहो राजसबाई आहेत का घरात? राजसबाईच्या घरातून आवाज आला नाही. अहो राजसबाई आहेत का घरात? राजसबाईने आवाज दिला नाही. घरात एक कुणबिनी होती. तिनं कुणबिनीनं पाठीमागचं दार उघडलं, विचारलं, अगं हिरा, काय झालं, कवापासून ओरडायले? राजसबाई आहेत का घरात? राजसबाई कीर्तनाला गेल्यात जगदीश्वराच्या मंदिरात, राजसबाई नाही. सांग काय झालं? नाही, या धान्याचा कोंडा आणि मडकी ठेवायची होती. पडवीतल्या पाठीमागच्या पडवीत धान्याची ती कोंड आणि सगळं मडकी ठेवली आणि हिरा धावत पळत जिथं वाट मिळेल तिकडं पळत सुटली. आपल्या नजरेत फक्त आणि फक्त त्या रडणाऱ्या बाळाची आक्रोश आणि किंकाळ्या तिच्या कानात येत होत्या.
हिरा पळत सुटली. वाळुसरे खिंड तिच्या डोळ्यासमोर दिसत होती आणि कधी एकदा बाळाला जाते, माझा बाळ रडत असेल हो. तिनं तिच्या मैत्रिणींना शोधण्याचा प्रयत्न केला, पण सगळ्या मैत्रिणी तिची वाट पाहून निघून गेल्या होत्या. दुर्दैवानं हिरा एखाद्या सिंहणीसारखी चवताळली. काय जाणो देवानं कुठली शक्ती या मातृसत्तेमध्ये दिली. हिरा धावत पळत त्या वाळुसरे खिंडीच्या समोरच्या कड्यावरती गेली. समोर पाहते तर लांब लचक खोल दरी. समोरच्या त्या रायगडवाडीकडे पाहून तिचा पोरगा रडताना तिला दिसतोय. काय करावं? हिरानं आपला सरळ सरळ तोल खाली टाकून दिला. संपूर्ण शरीर सरपटत पडत धडपडत हिरा खाली कोसळत होती. कोसळली हिरा. कारव्या धरत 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 खाली पाय लावत लावत निघाली. पाऊस पडून गेला होता नुकताच, पावसाळ्याचे दिवस संपले होते. हिरा एक एक कारवी धरत होती. डोक्यामध्ये माझा रडणारा बाळ तिच्या डोळ्यासमोर दिसत होता. दुसरं काही सुचत नव्हतं. उन्मन अवस्था, विचार सुन्न, या सगळ्याच्या पलीकडे गेली होती हिरा. तिनं बघितलं आता काही लवकर अजून पोहोचत नाही. बाळापर्यंत पोहोचायला उतावीळ झालेली आई आणि काय करावं कळत नाही. लेकरासाठी आई काय काय करत असते आई. आईनं धावपळ करत करत पुन्हा एक झोक दिला. सगळा झोक तिचा एका करवंदीच्या खुटावरती पडला. रक्तानं लाल लाल झाली हिरा. लुगडं फाटलं, पायाला हाताला जे जिथे जिथे काटे लागले तिथे तिथे रक्ताचे थेंब वाहू लागले. पण इतका बघायला वेळ नव्हता. माझा बाळ रडत असेल हा विचार मनात चालू होता. काटे भरलेत म्हणून ते काढावेत इतकी सुद्धा व्यसन उसंत नव्हती हिराला. ज्या ठिकाणी पडली हिरा त्या आजूबाजूला तिनं बघितलं, एक सपाट भुईबाग तिला दिसायला लागला. आणि सपाट भुईबाग दिसतोय म्हणून आता तिने विचार केला की आपण तर वालुसरे खिंडीच्या जवळ आलोय आणि एखाद्या हरणीनं आपलं पाखरू, आपलं बाळ, आपलं पिल्लू कुठेतरी हरवलंय म्हणून सैरा बैरा धावत पळत सुटावं तशी हिरा एखाद्या हरणीसारखी धावत पळत सुटली. पळते हिरा, पळते पळते, रात्रभर पळतीये हिरा आणि थेट पोहोचली त्या रायगडवाडीमध्ये. रायगडवाडीचा दरवाजा, घर तिचं कुडानं बनलेलं घर, त्या घरापर्यंत पोहोचली. तिचा नवरा तिच्या दाराशी, तिच्या मैत्रिणी तिच्या दाराशी. नवरा विचारतोय काय झालं? सगळं लुगडं फाटलेलं, रक्ताळलेलं शरीर. नवऱ्याला वाटलं काही विपरीत घडलं की काय माझ्या बायकोच्या बाबतीत? त्यानं कमरेला कवतेला कोयता लावला होता, तो कोयता काढला. पाठीमागून त्याला कुठला प्राणी येताना दिसला नाही, कुठला माणूस येताना दिसला नाही. त्याला खात्री झाली तसं काही विपरीत झालं नाही. हिरा आली, तिनं नवऱ्याकडं बघितलं, तिला नवरा दिसला नाही दिसला माहित नाही, तिच्या डोळ्यात फक्त तिचं लेकरू दिसत होतं. घरात धाव घेतली, बाळ रडून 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 झोपी गेलं होतं. सासूबाई त्याच्या बाजूला बसली होती. हिरा गेली, बाळाला जवळ घेतलं, पाठमोरी वळली आणि बाळाला पदराखाली घेतलं आणि मातृवात्सल्यानं त्या बाळाला स्तनपान करून ती आई तृप्त झाली. सासूबाईनं त्या सुनबाईसाठी गरम पाणी केलं, आंघोळ घातली आणि दिव्यामध्ये जे तेल लावतो ना गोडा तेल, ते गोडा तेल घेतलं आणि सुनबाईच्या मांडीला, हाताला, ओटी पोटाला जिथे जिथे लागलं होतं तिथे तिथे सासूबाईनं तेल लावलं. मातृवात्सल्याच्या ओलाव्यानं ती हिरा रात्री कधी झोपी गेली तिचं तिलाही कळलं नाही. दुसरा दिवस उजाडला, सासूबाईनं पुन्हा गायींचं दूध काढलं आणि हिरा पुन्हा गडावरती गेली. महादरवाजापाशी हिराला बघून बंकींना विचारलं, अगं हिरा, काल तर तू गडावर होतीस, आज पुन्हा कशी आलीस? त्या हिरानं घडला प्रकार सगळा त्या महाद्वारावरच्या बंकींना सांगितला. पण आता शिस्तीचे पालन करणारे ते सेवक हा निरोप राजांपर्यंत पोहोचला. शिवाजीराजे ग्रेट काय आहेत बघा, राजांपर्यंत निरोप पोहोचला. एखाद्या चुकीच्या घडलेल्या घटनेतून चांगलं कसं करता येईल? आपल्या घरातली स्त्री, आपल्या घरातला दादा, मुलगा, भाऊ चुकला म्हणून त्याला डायरेक्ट सडेतोड काहीतरी बोलून आणि शिक्षा देऊन त्याला आयुष्यातून उठवण्यापेक्षा ज्या वेळेला राजांना कळालं हिरा या कड्यावरून गेली, राजे आम्ही, रायगडाची व्यवस्था म्हणजे रायगड असुरक्षित नाहीच, सगळीकडून चोख बंदोबस्त असणाऱ्या रायगडावरून एक महिला जाऊ शकते तर शत्रूस जावयास आणि यावयास किती समय लागावा. हिराला बोलावणं धाडलं. हिरा आली घाबरत घाबरत, राजेंना म्हणाले, राजे राजे आमची वेळच तशी आली म्हणून जावं लागलं, राजे राजे आम्हास माफ करा. राजे म्हणाले, अगं हिरा, तुझ्यामुळे आम्हाला आमची चूक कळली, तुझ्यामुळे आम्हाला या बुरुजाला बांधता येईल, तू माफी कसली मागतेस? आणि त्या कड्याला बुरुज बांधला गेला. आज तोच हिरकणी बुरुज म्हणून ओळखला जातो. 11 वाजलेच सुमेध दादा.